शासनाच्या आडमुठेपणाच्या धोरणामुळे शेती व्यवसाय करण्यापासून वंचित राहिल्यानं सरकारी मालमत्तेची चोरी करण्यासाठीचा परवाना मिळावा अशी मागणी येवला तालुक्यातील नगरचोल येथील शेतकरी कृष्णा डोंगरे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. 6 महिन्यांपूर्वी कृष्णा डोंगरे या तरुण शेतकऱ्याने 5 एकरात कांद्याची लागवड केली होती. मात्र कांद्याच्या भावात निरंतर घसरण सुरू असल्याने उत्पादन खर्च देखील फिटत नसल्या कारणामुळे आपल्याच शेतातील काढणीला आलेला कांदा जाळून टाकला होता. मात्र त्याची कुठलीही दखल शासनाने न घेतल्याने त्यानं मुख्यमंत्र्यांकडे पत्र पाठवून इच्छामरणाची मागणी केली होती. मात्र त्याच्या कुठल्याच पत्राची दखल घेतली गेली नाही आणि त्याला कुठली मदतही मिळाली नाही. त्यामुळे त्याच्यावर कर्जाचा डोंगर वाढत गेला आणि कर्ज फेडायचे कसे असा प्रश्न त्याला पडला. त्यातच शेतीसाठी भांडवल नसल्याने त्यानं सरकारी मालमत्तेची चोरी करण्यासाठीचा परवाना थेट मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागितला आहे.
6 महिन्यापूर्वी तो मी बघितलं, सर्व मीडियाने बघितलं, मुख्यमंत्र्यांनी बघितलं, विरोधी पक्ष बघितलं की मी 6 महिन्यापूर्वी 5 एकर काढलेलं आलेलं उभं कांद्याचं पीक जाळून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी 1 महिन्यानंतर परत आणखीन इच्छा मरणाचं पत्रसुद्धा, आत्मदानाचा इशारा करून इच्छा मरणाचं पत्रसुद्धा मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे. तरी मुख्यमंत्र्यांची इच्छा होत नाही की बाई या माणसाला काही उत्तर द्यावं आणि मुख्यमंत्र्यांची क्षमताच नाही, इच्छाही नाही की शेतकरी जगतोय जगू द्या, शेतकरी मरतोय मरू द्या, त्याच्याकडे लक्ष द्यायला मुख्यमंत्र्याला वेळ नाही. फक्त भाषणं करायचे, आश्वासन द्यायचे, आश्वासन पूर्ण करायच्या वेळेस पाठ फिरून घ्यायची, एवढंच मुख्यमंत्री करताय. आज रोजी माझी परिस्थिती आलेली की मला घरपरचन चालक असा अशी परिस्थिती निर्माण झाली. 200 रुपये रोजाने अक्षरशः लोकांची गाडी चालवला जातोय, पण त्याच्यावर माझं काही भागत नाही, कधी काम आहे कधी नाही आहे, त्या भागतच नाही त्याच्यावर. आज माझं जे कर्ज झालं नाही, मी फेडायचं कसं, या अनुषंगाने मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आज सांगितलं की मला सरकारी मालमत्तेची चोरी करू द्यावी.
News reporter Santosh Batav, S9 media, Yeola.